हाय फ्रेंड, कसे आहात सर्व? मजेत ना? चला तर मग आज आपण पनीरपासून खूपच स्वादिष्ट आणि खूपच मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवायची आहे. तुमच्याकडे जर पनीर अवेलेबल नसेल तर तुम्ही दुधापासून पनीर घरामध्ये पण बनवू शकता, पण माझ्याकडे पनीर अवेलेबल होतं, म्हटलं चला छान असं बनवूया. आता अशा प्रकारे हाताने ते कुस्करून घ्यायचं आहे. खूप सुंदर आणि जे तुम्ही बाजारामध्ये खूप पैसे देऊन खरेदी करू शकता ते आपण घरामध्ये बनवू शकतो. त्यानंतर मी अर्धा वाटी मिल्क पावडर टाकली आहे आणि छान असं आपण मिक्स करून घेतले. बघा अशा प्रकारे खूप सुंदर होतात आणि खूपच स्पंजी स्पंजी होतात. बघा अशा प्रकारे आपण बनवून घेतलं. त्यानंतर अर्धी वाटी मी कॉर्नफ्लॉवर टाकला आहे. कॉर्नफ्लॉवरनी छान असं त्याला बाइंडिंग येईल आणि आपली जी रेसिपी ती खूप छान होईल. हे बघा अशा प्रकारे आपण भाकरीचं जसं पीठ मळतो त्याप्रमाणे आपण ते आहे ते सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये गाठी वगैरे राहणार नाहीत. अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. बघा खूप सुंदर होते आणि खूपच छान अशी रेसिपी आहे. चॅनलवर आपण अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. छान असं आपण खूप एकसारखं मळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये अजिबात पनीर कुठे दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हे बघा किती छान असं आपलं मळून झालं आहे. सॉफ्ट सॉफ्ट पनीर आपल्याला कुठेही दिसत नाही. बघा अशा प्रकारे आपण गोळा बनवून घेतला आहे आणि त्याच्या आपण छान अशा छोट्या छोट्या गोळ्या बनवणार आहोत. आता हे बघा अशा प्रकारे जे हे करून घेतलं आपण, गोळा बनवून घेतला. आपण आता त्याच्या छान छोट्या छोट्या गोळ्या बनवून घेणार आहोत. खूप सुंदर होते. लक्षात आलं असेल तुमच्या काय बनवते ते, गेस करा. मी नाव नाही सांगणार तुम्हाला, नंतर तुमच्या लक्षात येईल काय बनवतोय आपण, जे की तुम्ही घरात अगदी कमी साहित्यामध्ये. बघा किती छान आपली सॉफ्ट झाली आहे गोळी. अशा प्रकारे आपण गोळ्या करून घ्यायच्यात कमी साहित्यामध्ये आणि महत्त्वाचं महत्त्वाचं म्हणजे घराच्या घरातल्या साहित्यामध्ये छान असं बनवू शकता. हे बघा अशा प्रकारे छान गोळून घ्यायचं आहे, म्हणजे फुटणार नाही ती गोळी आपण जेव्हा टाकणार आहोत. अशा प्रकारे मी सर्व गोळ्या बनवून घेतल्यात. बघा हे बघा किती सॉफ्ट झाली आहे आपली गोळी तयार झाली आहे. त्यानंतर आपण गॅसवर पॅन ठेवला. पॅनमध्ये आपण एक वाटी साखर टाकणार आहोत. गोड तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर आपण एक ग्लास पाणी ओतलं आहे. छान असं आपण हलवून घेणार आहोत.
सुरुवातीला साखर हलवून घ्यायची, नाहीतर खाली बुडाला ती लागू शकते आणि आपली रेसिपीचा वास वेगळा येऊ शकतो. म्हणून सुरुवातीला साखर छान अशी हलवून घ्यायची, म्हणजे खूप सुंदर असा आपला पाक तयार होईल. आपल्याला एक तारी पाक नाही करायचा, फक्त हाताला साबण कसा गुळगुळीत लागतो तसं गुळगुळीत लागलं पाहिजे इतपतच बनवायचं आहे. छान अशी बघा मेल्ट करून घ्यायची, साखर विरघळून घ्यायची. खूप सुंदर आणि भन्नाट चवीची रेसिपी आहे मैत्रिणींनो, करून बघा घरी, जे म्हणजे कमी पैशामध्ये आणि खूप छान अशी रेसिपी आहे बघा. हे बघा अशा प्रकारे छान अशी आपण पाक तयार करून घेतला. हे बघा फक्त हाताला गुळगुळीत लागलं पाहिजे एवढाच पाक करून घ्यायचा आहे, पुढे जाऊन द्यायचा नाही, कारण तुम्ही ती रेसिपी खाल्ली आहे, त्यातला पाक कसा असतो ते तुम्हाला माहिती आहे. बघा छान असं आपण थोडंसं अजून थोडंसं दोन मिनटासाठी गॅसवर चालू ठेवलं आहे बघा. त्यानंतर आपण छान असं वास येण्यासाठी त्यामध्ये आपण वेलची पावडर टाकणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकली तरी तुम्ही चालेल. वेलची पावडर मी अर्धा चमचा टाकली आहे. खूप छान त्याला सुगंध येतो वेलचीने आणि छान असं हलवून घेणार आहोत बघा. गॅस गॅसची फ्लेम इथे मोठीच ठेवली आहे. बघू शकता आपण आपला पाक छान तयार झाला आहे. आता आपण त्यामध्ये ज्या गोळ्या बनवल्या होत्या त्या एक एक टाकणार आहोत. सुरुवातीला मी एकच टाकून बघते, म्हणजे ती विरघळतीये काय किंवा फुटतीये का ते बघण्यासाठी. पण ती विरघळली पण नाही आणि फुटली पण नाही, म्हणजे आपला रेसिपी परफेक्ट तयार झाली आहे बघा. अशा प्रकारे आपण आता सर्व ज्या गोळ्या बनवल्या होत्या त्या आपण त्यामध्ये टाकणार आहोत. तुमच्या लक्षात आलंच असेल, रसगुल्ला करतोय आपण, जो की मुलांना खूप आवडतो खायला. हे तुम्ही अडीचशे ग्रॅममध्ये बघा किती भरपूर रसगुल्ले तयार होतात. तुम्ही जर बाजारामध्ये विकत घ्यायला गेलं तर तुम्हाला जास्त पैसे देऊन ते विक विकत आणावे लागतील. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वच्छतेचं पण आपल्याला माहीत नसतं, त्यांनी स्वच्छता कशी हे केली वा केली, कुठली वस्तू कशी वापरली किंवा पाणी कुठलं वापरले हे तुम्हाला माहीत पण नसतं. पण तुम्ही जर जे घरात हेल्दी खाऊ घातलं मुलांना तर मुलांच्या तब्येतीसाठी आणि घरातील मंडळीच्या तब्येतीसाठी खूपच छान. हे बघा छान अशी आपण ग्लॅ गॅसची फ्लेम मोठीच ठेवली आहे आणि सर्व गोळे आहे त्या आपण त्यामध्ये सोडणार आहोत. खूप सुंदर होते आणि रस रसिले अगदी आतमध्ये ज्युसीले आतपर्यंत तो पाक छान असा त्यामध्ये शिरतो बघा. खूप सुंदर अगदी खावीशी वाटणारी रेसिपी लहानांपासून मोठ्यांना खूपच आवडते. रसगुल्ला म्हटलं की आवडीचा रसगुल्ला, गुलाबजाम हे मुलांच्या खूपच आवडीचे. अशा प्रकारे बनवा आणि त्यांना छान छान खाऊ घाला. चला तर मग चॅनलला अजून आपण भेट दिली नसेल तर भेट द्या, एक छानशी लाईक करा, कमेंट करा आणि रेसिपी जरा जरी आवडली तर शेअर करा. त्यानंतर आपण पाच मिनटासाठी हाय फ्लेमवर ते शिजत ठेवणार आहोत, म्हणजे जो पाक आहे तो आतपर्यंत छान मुरला जाईल. आणि आपले बघा किती छान फुललेत, वरती तरंगलेत, म्हणजे आपले रसगुल्ले परफेक्ट तयार झालेत. बघू शकता आपण किती सुंदर झाले आहेत. चला मग हे रेसिपी आवडली तर तुमच्या मित्र मैत्रिणींमध्ये शेअर करा, फॅमिलीमध्ये शेअर करा, म्हणजे त्यांना पण छान छान अशा रेसिपीचा आनंद घेता येईल. हे बघा किती सुंदर झाला आहे बघा आपला रसगुल्ला. बघू शकता किती रसीला आणि आतपर्यंत त्याचा पाक मुरला आहे. बघा दिसतोय तुम्हाला किती सुंदर झालाय. चला मग अशा प्रकारे करून बघा, तुम्हाला बाउलमध्ये सर्व करून दाखवते. मुलांना तर खूपच आवडेल, अगदी भन्नाट चवीचा आणि हेल्दी असा रसगुल्ला तयार आहे मैत्रिणींनो. करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली तुमची रेसिपी ते मला रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही. खूप सुंदर, खूपच चवीला भन्नाट अशी रसगुल्ल्याची रेसिपी तुमच्यासाठी मैत्रिणींनो आणली आहे. बघा किती सुंदर झाला आहे आणि त्याचा जो पाक आहे तो पण खूप सुंदर झाला आहे. गोड तुमच्या प्रमाणात तुम्हाला जेवढं हवं आहे गोड कमी जास्त करू शकता. एवढे सुंदर आपले रसगुल्ले तयार झाले आहेत. मैत्रिणींनो करून बघा. माझा व्हिडिओ आपण कुठून पाहता ते पण कमेंट करून सांगायला अजिबात विसरायचं नाही. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. छान छान पदार्थ करा, त्यांना खाऊ घाला आणि तुम्ही पण खा, हेल्दी राहा. पुढच्या रेसिपीसाठी तयार रहा. Bye bye friends.